नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ घेऊन मी हजर झाले आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्वक आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आली आहे, जी माहिती तुमच्यासाठी खूपच फायदेकारक ठरणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे समजेल की जर तुमच्या घरामध्ये मुंग्या येत असतील आणि जर मुंग्या तुमच्या घरामध्ये अंडे देत असतील तर या गोष्टीचा संकेत काय असतो, ज्या घरामध्ये मुंग्या येत असतात अशा घरांमध्ये काय होत असतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हल्ली लोकांना हे माहीतच नसतं की घरामध्ये मुंग्या आल्या आहेत याचा शुभ संकेत काय असतो आणि अशुभ संकेत काय असतो. जर आपल्या घरामध्ये मुंग्या येत असतील आणि त्या मुंग्या घरामध्ये अंडी देत असतील तर ह्या गोष्टीचा शुभ संकेत कोणता असतो आणि अशुभ संकेत कोणता असतो हे आपण आज समजून घेणार आहोत. मित्रांनो, मुंग्या घरामध्ये कारण नसताना कधीच येत नाहीत, त्याचबरोबर त्या घरामध्ये अंडीसुद्धा उगाचच देत नाहीत आणि मुंग्या घरामधून अंडी बाहेर घेऊन जातात. या गोष्टी मागे सुद्धा काही संकेत लपलेले आहेत. आणि जर मुंगी घरामध्ये बाहेरून अंडी घेऊन येत असेल तर या गोष्टी मागे सुद्धा काही संकेत लपलेले आहेत. मुंग्या ज्या काही कृती करत असतात त्यामध्ये खूप सारे संकेत लपलेले असतात आणि जर तुम्हाला हे संकेत व्यवस्थित समजले तर तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये मालामाल होऊन जाल. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्या माझ्या मित्रांनी, मैत्रिणींनी आणि आदरणीय मंडळींनी आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलला आधीपासून सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. चला तर कमेंटमध्ये जयमाता लक्ष्मी टाईप करून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, याबाबतीत मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे. तुम्ही ही कथा लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत नक्की ऐका. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका गावामध्ये एक व्यक्ती राहत होता. तो व्यक्ती खूपच गरीब होता, निर्धन होता. त्याच्याकडे एक वेळेचं अन्न खाण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे. त्या व्यक्तीची बायको आणि मुलं उपाशी इकडे तिकडे भटकत असायची. मित्रांनो, जर कोणाला त्यांच्यावर दया आली तर तो व्यक्तीला कपडे अन्न देत असे व याच मार्फत त्यांचं घर खर्च चालत असे, अन्यथा ते लोक उपाशीच झोपायचे. अशा प्रकारची अवस्था त्यांच्या घरामध्ये होती. मित्रांनो, इतकी भयानक गरिबी देवाने कोणालाही देऊ नये. जे लोक गरीब असतात, गरिबीतून वर आलेले असतात, त्याच लोकांना गरिबी काय असते हे खूप चांगल्या प्रकारे समजू शकते. मित्रांनो, तो व्यक्ती अत्यंत गरीब असूनही तो त्याची हिंमत हरला नव्हता.
दिवसभर इकडे तिकडे भीक मागत असे आणि त्यातून तो त्याच्या बायकोचं आणि मुलांचं पालनपोषण करत असे. परंतु काही लोक त्याला भीक द्यायचे तर काही लोक त्याला हाकलून लावायचे. अशा प्रकारे तो व्यक्ती त्याचं जीवन जगत होता व त्याच्या कुटुंबाचे पालनपोषण करत होता. त्या व्यक्तीचं दोन मुलं, एक पत्नी असं कुटुंब होतं. भीक मागून जे काही त्याला मिळायचं त्यातच त्यांचा उदरनिर्वाह चालू होता. परंतु त्या व्यक्तीचा एक नियम होता, जेव्हा पण तो जेवायचा तेव्हा जेवणापूर्वी थोडंसं अन्न तो मुंग्यांना नक्की देत असे. जेव्हा तो मुंग्यांना अन्न देत असे त्यानंतरच स्वतः भोजन ग्रहण करत असे. मित्रांनो, हा नियम त्या व्यक्तीचा लहानपणापासून होता. जे काही त्याच्या नशिबात अन्न असायचं त्यातून थोडं अन्न तो मुंग्यांना न चुकता टाकत असे. मित्रांनो, त्या व्यक्तीचं मुंग्यांप्रती हे प्रेम पाहून मुंग्यांनी त्या व्यक्तीला अनेक वेळा शुभ संकेत देण्याचे प्रयत्न केले, ज्यामार्फत त्या व्यक्तीची गरिबी दूर होऊ शकते. परंतु तो व्यक्ती अत्यंत साध्या सरळ स्वभावाचा होता, अशिक्षित होता आणि त्यामुळेच तो मुंग्यांचे हे संकेत समजू शकला नाही. तो व्यक्ती मुंग्यांचे कोणतेही संकेत समजू शकला नाही आणि तो गरिबीमध्ये त्याचे जीवन जगत राहिला. मित्रांनो, एका माणसासोबत मुंग्या बोलू तर शकत नाहीत, परंतु मुंग्या त्यांच्या वेगवेगळ्या कृतीमधून त्या व्यक्तीला संकेत देऊ शकतात. मित्रांनो, एके दिवशी तो व्यक्ती भीक मागत मागत एका रस्त्याने चालला होता. मित्रांनो, तो रस्ता खूप मोठा होता. तेव्हा पुढे जात असताना त्या व्यक्तीला एक संन्यासी बाबा दिसतात. तेव्हा तो व्यक्ती त्या संन्यासी बाबांजवळ जाऊन बसतो. त्यानंतर संन्यासी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, बाळा, तू खूप लांबून चालून आल्यासारखं दिसत आहे. तुला तहान लागली असेल, थोडं पाणी पी आणि थोडा वेळ आराम कर. त्यानंतरच तू इथून पुढे जा. मला असं वाटत आहे की तू खूपच थकला आहेस. तेव्हा तो व्यक्ती संन्यासी बाबांना म्हणतो, बाबा, माझ्या आयुष्यात आराम आहेच कुठे? माझी दोन छोटी छोटी मुलं आहेत आणि एक बायको आहे. ते सुद्धा घरी माझी वाट पाहत असतील आणि म्हणूनच माझ्याकडे इतका वेळ नाही की मी इथे थांबून आराम करू शकेल. प्रिय मित्रांनो, परंतु तरीसुद्धा ते संन्यासी बाबा म्हणतात, ठीक आहे, तू आराम करू नकोस, परंतु थोडा वेळ थांब आणि माझ्याकडे जे पाणी आहे ते पाणी पी. पाणी पिल्यामुळे तुझ्या शरीरामध्ये थोडी तरतरी येईल, तुला थोडा आराम वाटेल. मित्रांनो, संन्यासी बाबांचे हे बोलणं ऐकल्यानंतर तो व्यक्ती थोडा वेळ तिथे थांबतो आणि थोड्या वेळानंतर संन्यासी बाबांनी दिलेलं पाणी तो पितो. पाणी पिल्यानंतर संन्यासी बाबा त्याला विचारतात, बाळा, तू काय काम करतोस? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, बाबा, मी भीक मागतो आणि भीक मागूनच मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करत असतो. तेव्हा ते संन्यासी त्या व्यक्तीला म्हणतात, मला तुझा हात दाखव. तो व्यक्ती संन्यासी बाबांना त्याचा हात दाखवतो. हातावरील रेषा पाहिल्यानंतर संन्यासी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, तू तर खूप श्रीमंत माणूस आहेस. तुझ्या नशिबामध्ये अपार संपत्ती आहे आणि इतकं असून सुद्धा तू भीक का मागत आहेस? मित्रांनो, संन्यासी बाबांचं हे बोलणं ऐकल्यानंतर तो व्यक्ती संन्यासी बाबांवर हसू लागतो आणि म्हणतो, बाबा, जर मला संध्याकाळी खायला मिळालं तर सकाळी मिळेल की नाही याची शाश्वती नसते. मला हे माहीत नसतं की मी सकाळी माझ्या कुटुंबाला अन्न देऊ शकेल की नाही, आणि जर सकाळी मला अन्न मिळालं तर संध्याकाळी मिळेल की नाही याची आशा नसते. आणि तुम्ही असं म्हणत आहात की मी खूप श्रीमंत, खूप धनी व्यक्ती आहे, माझ्या नशिबामध्ये अपार धनसंपत्ती आहे, हे कसं शक्य आहे? मित्रांनो, त्या व्यक्तीच्या बोलण्यावर संन्याशी बाबांना विश्वास बसत नाही. तेव्हा संन्यासी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, तू खोटे बोलत आहेस. तुझ्या हातावर असणाऱ्या रेषा स्पष्टपणे दर्शवतात की तू खूप धनाढ्य व्यक्ती आहेस, तुझ्याकडे अपार धनसंपत्ती आहे. परंतु तो व्यक्ती सरळ सरळ नकार देतो. तो संन्यासी बाबांना म्हणतो, बाबा, तुम्ही माझी अशी का मस्करी करत आहात? तुम्ही माझ्या या गरिबीची चेष्टा का करत आहात? कृपया तुम्ही माझी अशी मस्करी करू नका. तेव्हा ते संन्यासी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, मी तुझी मस्करी करत नाही. आपल्या दोघांमध्ये खोटं कोण बोलत आहे, मी की तू? या गोष्टीचा निर्णय मी तुझ्या घरी आल्यावरच घेता येईल. त्यामुळे मला तुझ्या घरी यायचं आहे. तू मला तुझ्या घरी घेऊन चल. मित्रांनो, त्यानंतर तो गरीब व्यक्ती संन्यासी बाबांना त्याच्या घरी घेऊन जातो. आता जसे ते संन्यासी बाबा त्या गरीब व्यक्तीच्या घरी पोहोचतात तेव्हा ते पाहतात की एक मोडकं तोडकं मातीचं घर आहे. त्या घराच्या वर व्यवस्थित छप्पर सुद्धा नाही. त्यानंतर संन्यासी बाबा त्या व्यक्तीच्या बायकोला आणि मुलांना भेटतो आणि त्यांची अवस्था पाहून संन्यासी बाबा विचारातच पडतात. त्या व्यक्तीच्या मुलांची आणि बायकोची अवस्था खूपच दयनीय होती. ते उपाशी दिसत होते. पायामध्ये चपला नव्हत्या, अंगावर धड कपडे नव्हते. मित्रांनो, त्यानंतर ते संन्यासी बाबा पुन्हा त्या व्यक्तीचा हात पाहतात. संन्यासी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, तुझा हात मला पुन्हा दाखव. तेव्हा तो व्यक्ती पुन्हा त्या संन्यासी बाबांना त्याचा हात दाखवतो. संन्यासी बाबा त्याचा हात खूपच बारीकीने पाहतात. संन्यासी बाबा त्या व्यक्तीच्या हातावरील रेषा पाहत होते आणि मनातल्या मनात, तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत होते. खूप वेळ असेच चालू राहिलं व त्यानंतर ते संन्यासी बाबा त्या व्यक्तीला म्हणाले, बाळा, आत्तापर्यंत तुझ्याकडे धन नव्हतं, परंतु काहीच दिवसात तुझ्याकडे अमाप संपत्ती असेल. संन्यासी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, आता कधीही तुझ्या घरामध्ये खूप साऱ्या मुंग्या तुला दिसतील तेव्हा तू त्या गोष्टीची विशेष काळजी ठेव, त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष ठेव आणि तू हे सुद्धा पहा की त्या मुंग्या कोणत्या दिशेला जात आहेत. जर मुंग्या पूर्व दिशेला जात असतील तर ही गोष्ट अशुभ आहे आणि जर पूर्व दिशेहून मुंग्या तुझ्या घरी येत असतील तर या गोष्टीला शुभ समजले जाते. त्यानंतर जेव्हा पण तुझ्या घरामध्ये मुंग्या अंडी देत असतील तर या गोष्टीची सुद्धा विशेष काळजी घ्यायला पाहिजे. घरामध्ये जर मुंग्या अंडी देत असतील तर ही खूप शुभ गोष्ट आहे. ज्या ठिकाणी मुंग्या अंडी देत असतात त्या ठिकाणावर नक्कीच धन असते आणि जर मुंग्या त्यांची अंडी उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतील तर तेव्हा सुद्धा त्या जागेच्या आसपास नक्कीच कुठेतरी धन असते. पुढे संन्यासी बाबा म्हणतात, जर मुंग्या घरामध्ये अंडी देत असतील तर अंडी देणे हे खूप खूप शुभ मानले जाते. तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची शक्यता असते. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी संन्यासी बाबा त्या व्यक्तीला सांगतात व त्यानंतर संन्यासी बाबा तिथून निघून जातात. मित्रांनो, काही दिवसानंतर त्या व्यक्तीच्या घरामध्ये मुंग्या अंडी घेऊन येतात. कुठून तरी खूप साऱ्या मुंग्या अंडी घेऊन त्या व्यक्तीच्या घरी येत असतात व त्यानंतर तो व्यक्ती पुन्हा त्या संन्यासी बाबांजवळ जातो व जाऊन संन्यासी बाबांना तो सर्व हकीकत सांगतो. तेव्हा संन्यासी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, ज्या ठिकाणावर मुंग्या त्यांची अंडी ठेवत आहेत त्या जागेची जागेवर तू लक्ष ठेव, त्या जागेला तू चिन्हांकित कर. मित्रांनो, त्यानंतर तो व्यक्ती त्याच्या घरी येतो आणि तो पाहतो की मुंग्या एका ठिकाणी त्यांची अंडी ठेवत आहेत. त्यानंतर संन्यासी बाबांनी सांगितल्यानुसार तो व्यक्ती त्या जागेला चिन्हांकित करतो ज्या ठिकाणी मुंग्या अंडी आणून ठेवत होत्या. मित्रांनो, असेच काही दिवस गेले. त्यानंतर मुंग्या दिसायच्या बंद झाल्या व त्यानंतर तो व्यक्ती पुन्हा संन्यासी बाबांजवळ जातो आणि जाऊन संन्यासी बाबांना म्हणतो, बाबा, आता तुम्ही पुढे सांगा, मला काय करायचं आहे. तेव्हा ते संन्यासी बाबा व्यक्तीला म्हणतात, तिथे आता मुंग्या आहेत का? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, नाही नाही, आता तिथे मुंग्या नाहीत. तेव्हा संन्यासी बाबा म्हणतात, ज्या ठिकाणी मुंग्या त्यांची अंडी आणून ठेवत होत्या, ज्या जागेला तू चिन्हांकित केले आहेस त्या ठिकाणी खोदण्यास सुरुवात कर. मित्रांनो, व्यक्ती घरी आल्यानंतर त्या जागेला खोदण्यास सुरुवात करतो. जसा तो व्यक्ती त्या जागेला खोदतो तेव्हा त्याला खूप साऱ्या सोन्या चांदीच्या मोहरा त्या ठिकाणी सापडतात, ज्यामुळे त्या व्यक्तीची गरिबी समूळ नष्ट होते. अशा प्रकारे तो व्यक्ती मालामाल होतो, धनाढ्य बनतो. अशाच प्रकारे ते संन्यासी बाबा त्या व्यक्तीला आणखी एक गोष्ट सांगतात, जर लाल मुंग्या तुझ्या घरामध्ये अंडी घेऊन येत असतील तर ही गोष्ट खूपच अशुभ आहे.
जेव्हा तुमच्या घरामध्ये लाल मुंग्या अंडी घेऊन येत असतील तर त्या घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तींनी लगेचच सावध व्हायला पाहिजे, कारण अशा परिस्थितीत तुमच्यावर किंवा तुमच्या परिवारावर नक्कीच एखादं गंभीर संकट येणार असतं, ज्यामध्ये तुम्हाला धनाची हानी होणार असते. मित्रांनो, अशा प्रकारे त्या व्यक्तीची गरिबी पूर्णपणे नाहीशी होते आणि तो व्यक्ती त्याच्या सवयीनुसार नित्यनेमाने मुंग्यांना खायला अन्न देत असतो. मित्रांनो, शास्त्रामध्ये हे सुद्धा सांगण्यात आले आहे की मुंग्या व्यक्तीला कर्जमुक्त करत असतात. या गोष्टीला कोणीही नाकारू शकत नाही, मग तो एखादा साधारण गृहस्थ असू द्या किंवा ज्ञानी साधू किंवा महापुरुष असू द्या. मित्रांनो, अशा प्रकारे जर तुमच्या घरात सुद्धा मुंग्या निघत असतील तर त्यांना खायला अन्न नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.